एवढे एक फेरी मार.
खतरनाक खेळाडू आहे. चलो विघ्नेश भाई, हो गया अभी. चल बाबू पटापट, चला पुढे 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 पुढे. जाऊ दे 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 जाऊ दे. मार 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 मार
घाल घाल घाल
मार. हा मार, खालीच आहे, मार. शाबास. चला पुढील,
म्हणजे तुझ्या समोर असेल तर
जाऊ दे पुढे.
मला सिटी नाही आलं असं करतो. तीनदा
मार बाबू. दिसतंय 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 दिसतंय. थोडासा चुकला. ए कुठे पण नाही टाकायचा त्याला, जाऊन दे सरळ सरळ. आउट म्हणून पटकन बांधा. हा जाऊ दे, मार मार मार, बरोबर आहे, शाबास. ए भाऊ काठी वरती पकड. हा चला, शाबास. सोड. हा बस बस बस. हा जा सरळ सरळ. हा पप्पा तिकडेच आहे, जा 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 सरळ, शाबास. मार मार मार, शाबास. मार, शाबास. चला जा पुढे, अजून पुढे अजून पुढे अजून पुढे अजून पुढे. मार, शाबास. ग्रामपंचायत एक्सप्रेस. पुढे जा जा जा, पुढे जा पुढे जा, पुढे पुढे पुढे, हा पुढे पुढे.
घाल घाल.
जाऊ दे, जाऊ दे, मार, शाबास.
अरे
पकड, चल.
बघा मी तुम्हाला आपण दोघं निघूया.
हा ये.
हा हा चालेल
हा मार आता.
तुम्ही जा जिंका फर्स्ट, मी सेकंड.
हा बस.
चालेल, म्हणून हे पण झालं.
चालेल चालेल.
हा तुला आवडत असत.
लय फिरवता रे.
हा जा आता,
हे चिटिंग आहे ही.
जा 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 जा. कोणी त्याला हात लावू नये.
हे वाकडा आहे.
मार मार. नियर खालीच आहे, थोडं डावीकडे नियर, थोडं डावीकडे, थोडा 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 थोडा, अजून थोडा अजून थोडा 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 मागे ये, नाही तर हाताला लागेल. मागे थोडा थोडा मागे, हाताला लागेल नाही तर. अजून मागे अजून मागे. हा, मार मार मार, बरोबर आहे, बस. थोडा पुढे ये, थोडा पुढे ये.
मार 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 मार.
मार मार लवकर.
अरे घाल.
अरे मार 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 मार.
मार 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 मार. हा मार, हा चल. बाद बाद नियर बाद, नियर बाद झालाय.
ए मारशील, थांब, नको ए, नको.
अरे ती कळशी कशाला उचलली? त्या पाय लागला असं बाद झाला असता तो. चल नियर बाद आहे.
येणारच नाही कोणाचा असं कोण कुठे पण फिरवतात आणि सांगतात. हे बघा, चीटर आहे हे, चीटर.
पुढे नको ठेवू रे.
कृपया मटका हलवायचं नाही जागेवरून. शाबास, मार.
बघा, असं तुम्हाला इन्स्ट्रक्शन द्यायचं
नाही, मी समोर बोलेन ना तुला, टेन्शन नको घेऊ.
हा, पण हे चीटर आहे, कुठे पण भटकत.
थोडा पुढे जा, अजून अजून पुढे जा, पुढे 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 जा सांगतो तरी.
तुमचे इन्स्ट्रक्शन ऐका, यांचे ऐकणार नाही. जिंका मला लागतं बघा, मी तुम्हाला 50 100 देईन, 100 रुपये काय
चला पटापटा, वेळ कमी आपल्याकडे खूप. जा सरळ, अजून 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 सरळ जा, मी सांगतोय तुला, जा पुढे, जा पुढे, अजून अजून पुढे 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 पुढे.
घाल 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 घाल, हाय चव्हाण.
पाना पान लागलं पाहिजे पान.
मार मार मार.
मार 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 मार, हाय शाबास.
जाऊन दे जाऊन दे जाऊन दे जाऊन दे.
मार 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 मार.
शाबास. घरी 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 घरी. ए मार मार. शाबास. हा बस, शाबास. चला चला मालकांच्या घरी. मॅनेजर चालले मालकांच्या घरी. जाऊन दे जाऊन दे, तिकडे जात मालक. शाबास, मालकाकडेच गेले.
किरण शेट आलं, किरण शेट.
काठी खाली टेकली तर स्पर्धक बाद करण्यात येईल. हा. काठी खाली नाही टेकायचे. जाऊ दे. अरे फुटला. 1 2 3 4 5.
मार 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 मार, हाय शाबास.
हा गीतियांचा घर आला, जरा पुढे अजून. जाऊन दे सरळ. मार मार दे. शाबास. जा और आगे और आगे. मार मार मार. शाबास शाबास. हा परत जाता.
अरे फिरव.
ए योग्याला जरा बाहेर.
हे घे जा. Straight straight straight. अजून पुढे, अजून पुढे, अजून पुढे, अजून पुढे, अजून पुढे, अजून पुढे. मार मार मार. चला जा पुढे बाबू, थोडा पुढे अजून. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. पुढे पुढे जा, जा पुढे अजून, जा पुढे, जा पुढे.
मार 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 मार, हे मार.
जा पुढे, जा पुढे, जा पुढे अजून, अजून जा पुढे, अजून पुढे जा, जाऊ दे पुढे अजून, अजून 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 थोडा, अजून थोडा, जा जा पुढे जा, अजून अजून जा, अजून थोडा थोडा थोडा. हा बस, मार आता, जा बस.
तिकडे माझा बापरा तिकडे.
हा बरोबर, हा तिथेच.
ए इकडे इकडे इकडे.
हा दगड आहे तिथे पुढे, चल मी दाखवतो तुला.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. इकडे समोर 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 देख, समोर.
आता भेटला ना दगड, आता काय पाहिजे? हा बरोबर अंदाज आहे.
Pant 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 pant. Straight straight
असा आउट देणार आहे वेदांत.
स्ट्रेट.
अरे दगड नाही शोधायचं आपल्याला.
Pant pant pant. ए पॅन्ट पॅन्ट पॅन्ट.
जाऊ जाऊ दे,
अरे पॅन्ट पॅन्ट पॅन्ट.
जाऊ दे, जाऊ दे. मार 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 मार.
अरे pant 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 pant.
चला आउट. अजून एक खुर्ची बाकी आहे पुढे. चला लता इथे बाद. धावायचंय महिलांनी जोरात. हा धावा. चला आरवी वहिनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. रवी दादा संध्याकाळची सोय झाली पाहिजे आज. चला या ठिकाणी आमच्या कवलेला आहे आरवी वहिनींचा प्रथम क्रमांक. उत्सव कमिटी अध्यक्ष दोन्ही स्पर्धकांची नावं लिहून घ्यायची आहेत. यापुढील पुरुष गट संगीत खुर्ची मोठा गट तयार. 2 1 गो. मटकर वहिनी डायरेक्ट घराकडे टाकतायत.
आता एकाच झालं बघा एक.
झाले ना? त्यांनी एक टाकलाय चेंडू. त्यांचा द्वितीय क्रमांक. त्यांचं नाव काय?
हे अंक्या.
आयोजकांनी लक्ष द्यायचंय, फुगा फुटेल त्यांच्याकडे. अवनी पहिला फुटला. दुसरा वैष्णवी. चला, झाले दोनच विजेते फक्त.
हा, एक नंबर.
चला निहार.